केळवली च्या तरुणाचा मारहाण करून खून, दोघेजण ताब्यात, पोलिसांकडून कसून चौकशी. केळवली येथील बेपत्ता झालेल्या तरुणाचा मारहाण करून खून केल्याचे समोर आले आहे. त्यामुळे याप्रकरणी सातारा तालुका पोलीस ठाण्यात अज्ञाताविरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. तर तपासादरम्यान पोलिसांनी दोघा संशयितांना ताब्यात घेतले असून संबंधितांनी कोणत्या कारणातून खून केला याची माहिती पोलीस घेत आहेत. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार रमेश धोंडीबा जांगळे असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. तो 26 जूनपासून बेपत्ता झाला होता. या प्रकरणी त्याचा मोठा भाऊ बाबुराव जांगळे यांनी सातारा तालुका पोलीस ठाण्यात खबर दिली होती. त्यानंतर पोलीस तसेच नातेवाईक रमेश जांगळे यांचा शोध घेत होते. मात्र 2 दिवस तो कोठे आढळून आला नाही. दरम्यान शुक्रवारी सायंकाळच्या सुमारास रमेशचा मृतदेह परळी-केळवली रस्त्यावरील नित्रळ गावच्या हद्दीत मोरीच्या सिमेंटच्या पाईपमध्ये आढळून आला. अज्ञाताने मारहाण करून खून केल्याचे दिसून आले. त्यामुळे त्या प्रकरणी सातारा तालुका पोलीस ठाण्याला माहिती देण्यात आली. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. तसेच या प्रकरणी शनिवारी पहाटेच्या सुमारास मयताचा भाऊ बाबुराव जांगळे यांच्या तक्रारीनुसार तालुका पोलीस ठाण्यात अज्ञाताविरोधात खुनाचा गुन्हा नोंद केला. जुन्या भांडणातून प्रकार झाल्याचा संशय. या खून प्रकरणी सातारा तालुका पोलिसांनी तपास सुरू केला आहे. शनिवारीही पोलीस तपासासाठी गेले होते. या प्रकरणात दोघांना संशयावरून ताब्यात घेण्यात आले आहे. त्यांच्याकडे विचारपूस सुरू आहे. जुन्या भांडणातून मारहाण करून खून केल्याचे प्राथमिकदृष्ट्या समोर आलेले आहे. तरीही खरे कारण अजून समोर आले नाही. तसेच या घटनेत कोणते हत्यार वापरले गेले, शस्त्र परवाना नेमका कोणाच्या नावावर आहे, यामध्ये अजून कोणाचा सहभाग आहे का, या संदर्भात पोलीस शोध घेत आहेत.